छत्रपती राजाने स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेस सगळ्या 18 पगड जातीची लोक एकत्र आलेली, सगळ्या धर्माची लोक एकत्र आलेली आणि आपल्या राजाला आपल्याला हे करायचंय, स्वराज्याची स्थापना करायची आहे. तोच विचार आणि तोच आनंद आणि तीच ऊर्जा आता आम्हाला सगळीकडे दिसते.
की वाढवण बंधाऱ्याला Hitendra ठाकूरांचा सुद्धा विरोध आहे, हे गौप्यस्फोट त्यांनी केलं, त्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
नाही, ते जर बोलले नाही तर त्याला पालघरमध्ये लोक उभे नाही करणार, हे बोलायलाच पाहिजे. पण एकच आहे की तुम्ही लोक त्यांची मुलाखत घेता, त्याला विरोधी पक्ष प्रश्न विचारत नाहीत. ते काय बोलतात, माझ्याकडे 5 लाख मतं आहेत. 5 लाख मतं होती, ती कोणत्या जीवावर होती? तेव्हा काँग्रेसचा सपोर्ट होता.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. PALGHAR Loksabha निवडणुकीची रणधुमाळी आपल्याला पाहायला मिळते. खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी भारती कामडी यांच्या विजयासाठी आता सज्ज झालेली आपल्याला दिसते. थोड्याच वेळात आदित्य ठाकरे या ठिकाणी येणार आहेत भारती ताई कामडी यांचा उमेदवारी अर्ज भरायला. प्रचंड लाखो शिवसैनिक आज या ठिकाणी जमणार आहेत. त्याचबरोबर आपल्या सोबत यावेळेला महाविकास आघाडीचे मातब्बर नेते आहेत. जाणून घेऊया महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मनामध्ये नक्की काय खतखत आहे. सर, आज तुम्ही मुंबईवरून या ठिकाणी आलाय, काय वातावरण संबंध तुम्हाला महाराष्ट्राचा दिसत?
आता आम्ही महाराष्ट्रात फिरतो, गावागावांमध्ये, तालुक्यांमध्ये. पहिल्या 2 निवडणुका झाल्या त्याचा अनुभव किंवा आता मुख्यतः मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग आणि मुंबईमध्ये निवडणूक ही पूर्णपणे जनतेने आपल्या हातात घेतलेली आहे. त्यामुळे ही निवडणूक भारतातील जनता, भारतातील दलित, आदिवासी, शोषित, शेतकरी, कष्टकरी, युवक, महिला ज्यांना गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे, तर जनतेने हातामध्ये निवडणूक घेतल्यामुळे भारतीय जनता पक्ष म्हणजे भाजपा विरुद्ध भारतातील जनता अशी निवडणूक आहे.
भाजपचा ऐतिहासिक पराभव होईल असं आम आदमी पार्टीचे नेते सांगतायत. विजय पाटील साहेब, काय सांगाल? आपण जर एकंदरीत पाहिलं तर कुठेतरी वातावरण गरमाचं झालेलं आहे, गरमीचं वातावरण, एकीकडे तापतं ऊन आहे आणि दुसरीकडे ज्या दिवशी भारतीताईंच्या प्रचाराला सुरुवात झाली त्या दिवशी तुम्ही एक माझ्या चॅनलवरती प्रतिक्रिया दिली, ती प्रतिक्रिया इतकी गाजली की खरंच भारती कामडी घराघरात पोहोचली. कुठेतरी त्याच्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे. आता सध्या जी परिस्थिती पालघरमध्ये आहे त्याच्याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
आता आमच्या मुंबईवरून आलेल्या साहेबांनी इतकं चांगलं महाराष्ट्राचं वर्णन केलं, देशाचं वर्णन केलं. मला तर वाटत नाही मला काय बोलायला त्यांनी शिल्लक ठेवलेलं आहे. पण एकच मी सांगेन की मी विरोधकांचे आभार मानतो, विरोधकांचे आभार मानतो. कुठेतरी त्यांनी मावळ्यांना परत डिवचले आणि झोपलेले मावळे होते ना, ते परत जागे झालेत आणि Chhatrapati Shivaji Maharaj यांनी जे रयतेचं राज्य आणण्याचं जे कार्य केलं ते कार्य आताचे जे नेते आहेत, आमचे उद्धवजी असतील, आमचे बाळासाहेब थोरात असतील, आमचे नाना पटोले साहेब असतील, माननीय शरद पवार साहेब असतील, हे कुठेतरी आता परत जागृता त्यांच्या निर्माण झालेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये आणि आता आपल्याला कल्पना आहे की आम पार्टी सुद्धा ज्यांना त्यांच्या मुख्यमंत्र्यांना अगदी आयत्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये त्यांना आतमध्ये टाकले आहेत, झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना आतमध्ये टाकलेत, त्यांना आतमध्ये टाकून यांचा फायदा नाही झाला, त्यांच्यामुळे लोकांच्या त्या मावळ्यामध्ये सिंपत्ती वाढलेली आहे आणि ते रग घेऊन जे बाहेर पडलेत तर ह्या हुकुमशाही सरकारला झोपवल्याशिवाय आता भारताचे नागरिक आणि हे मावळे प्रत्येक पक्षातले हे ठेवणार नाहीत. यांचा विनाश आता जवळ आलेला आहे, लवकरच ते दिसून येईल.
आपण एकंदरीत पाहिलं तर 2 दिवसापूर्वी Hitendra Thakur बहुजन विकास आघाडीचे त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि 3 दिवसापूर्वीच लपून छपून राजेश पाटील यांनी फॉर्म भरला असं म्हणणं आहे पालघरच्या जनतेचं. असं असताना वाढवण बंदर विषयी त्यांनी असं सांगितलं की वाढवण बंदराला हितेंद्र ठाकूरांचा सुद्धा विरोध आहे, हे गोप्यस्फोट त्यांनी केलं. त्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
नाही, ते जर बोललं नाही तर त्यांना पालघरमध्ये लोक उभे नाही करणार, हे बोलायलाच पाहिजे. पण एकच आहे की तुम्ही लोक त्यांची मुलाखत घेता, त्याला विरुद्ध पक्ष प्रश्न विचारत नाहीत. ते काय बोलतात, माझ्याकडे 5 लाख मतं आहेत. 5 लाख मतं होती ती कोणत्या जीवावर होती? तेव्हा काँग्रेसचा सपोर्ट होता,
राष्ट्रवादीचा
राष्ट्रवादीचा सपोर्ट होता, कम्युनिस्टचा सपोर्ट होता. त्यांची जर 2.5 लाख मतं वगळली तर 2.5 लाख बाद करून राहिली किती? त्यांच्याकडे फक्त 2.5 लाखच मतं आहेत, समजलं ना? तर त्यांचा जो बघा, प्रत्येकाचं आपल्या आपल्या मनोबल तुटू नये, कार्यकर्त्याचं मनोबल तुटू नये, म्हणजे काय बोलायचं ते बोललंच पाहिजे मनोबल वाढवण्यासाठी.
त्यांच्यावर सुद्धा दबाव, त्यांच्यावरती सुद्धा कुठेतरी दबाव असल्याचं त्या दिवशी दिसून आलं.
तो त्यांचा
तुम्हाला वाटतं का Hitendra Thakur सध्या दबावात आहे, भारतीय जनता पार्टी हितेंद्र ठाकूरांना दाबण्याचा प्रयत्न करते?
ते नुसतं बहुजनला नाहीये, प्रत्येक पक्षाला ते दाबण्याचं कार्य करतात. आज शिंदे गट तयार झालं, त्यानंतर अजितदादा गट तयार झालं, पण त्यांचं जे चेहऱ्यावरनं चित्र दिसतं ना ते दबाव तंत्र दिसतं. बहुजन पार्टी तर त्यांच्या मानाने फार छोटी आहे, पण या मोठ्या मोठ्या नेत्यांच्या चेहऱ्यावरती दबाव दिसतो कुठेतरी, तर ते दिसून येतं. आता जे काय परिणाम आहे ते इलेक्शन मध्ये दिसणारच आहे.
पण त्यांचं एकच सांगतो की तो पक्ष जर एवढा मोठा प्रबळ असता तर त्यांना अजितदादासारखे, शिंदे साहेबांसारखे नेत्यांचे, अनेक दुसऱ्या पक्षातल्या नेत्यांचे, काय अशोक चव्हाण साहेबांच्या सारखे काय गरज नसती पडली ना. मग कुठेतरी आतमधून ते पोकळवासे आहेत. ते बोलतात ना की मोठ्या घरचे पोकळवासे, तशी त्यांची गत झालेली आहे आणि ते पोकळवाशांना ती ऊद आता लागणार आहे आणि लागलेली आहे, त्याच्यामुळे ते डाऊनफॉल त्यांचा होणार आहे.
मोठ्या घरचे पोकळ वासे. आपण एकंदरीत जर पाहिला तर विजय पाटील यांनी गौप्यस्फोट केलेला आहे. मोठ्या घरचे पोकळवासे हे ते कोणाला म्हणाले? आपण जर पाहिला तर Vasai Virar शहरामध्ये कुठे ना कुठेतरी बहुजन विकास आघाडीने देखील आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर हे पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी या सगळ्या गोष्टींना सामोरे कशी जाईल. Top 10 Maharashtra news, Palghar.